चला तर आज आपण मस्त बटाटा साबुदाण्याचे पळी पापड बघणार आहोत. करायला एकदम सोपे आहे आणि तिप्पट चौपट फुलणारे पण आहे, खायला एकदम खुसखुशीत. तर अर्धा किलो साबुदाण्यापासून इथं पळी पापड बनवणार आहोत. त्यासाठी रात्रभर हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. ह्या वाटीनं माप करून घ्यायचं. तुम्ही कुठल्याही एका भांड्याचं माप करायचं आहे साबुदाणा भिजत घालण्या अगोदर, कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी पाणी त्याच भांड्याने मोजून टाकायचं आहे. जसं खिचडीसाठी भिजत घालतो ना तसं रात्रभर साबुदाणा भिजून घ्यायचा. सकाळी बघा मस्त साबुदाणा भिजला गेला आहे, मोकळा करून घ्यायचा मस्त. आणि आता ज्या वाटीने किंवा ज्या भांड्याने तुम्ही साबुदाणा मोजून घातलाय ना त्या वाटीने चार वाटी पाणी किंवा चार पातेले जे भांडं घेतलं असेल त्याने चार भांडे पाणी गरम होण्यासाठी ठेवायचे आणि एक भांडं बाजूला गरम होण्यासाठी ठेवायचे, कारण साबुदाण्यामध्ये पण फरक असतो कमी जास्त, त्याच्यामुळे पाणी लागू शकतं. मस्त पाणी गरम झालं का साबुदाणा घालायचं, एक पाच दहा मिनिटात कळतं. मग ती पाच पाचवी वाटी आहे ना ती पण पाणी मी घातलेलं आहे, म्हणजे एक वाटीला पाच वाटी पाणी बरोबर लागले. पंधरा ते वीस मिनटं मस्त शिजू द्यायचं. नव्वद टक्के शिजला की त्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. मस्त तीन बटाटे मी किसून स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून यामध्ये घातले. दहा टक्के आपली खीर शिजायची राहिली त्यामध्ये घालायचं. लाल मिरची पण घातली आवडीनुसार. एक पाच मिनटं झाकून ठेवायचं. पाच मिनटानंतर बघा मस्त आपली खीर तयार झाली. आणि थोडंसं थंड झालं का कागदावर मस्त तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या साईजमध्ये करायचे आणि मस्त वाळल्यानंतर बघा मस्त असे खुसखुशीत आपले पळी पापड तयार आहेत.